काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप भारतीय पर्यटकांचा बळी गेल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. दहशतवाद्यांनी बेधडक गोळीबार करत हा हल्ला घडवून आणला. ही घटना गेल्या काही वर्षातील सर्वात मोठ्या दहशतवादी हल्ल्यांपैकी एक मानली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेनंतर तीव्र प्रतिक्रिया देत दहशतवाद्यांना आणि त्यांच्या समर्थकांना कठोर शिक्षा देण्याचा इशारा दिलाय. ते जगाच्या पाठीवर कुठेही लपले असले तरी त्यांना शोधून काढून कठोरात कठोर शिक्षा केली जाईल असं नरेंद्र मोदींनी ठामपणे सांगितलंय. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून भारत पाकिस्तान शस्त्रसंधी करार रद्द करण्याचा गंभीर विचार सुरू आहे. एका वाहिनीच्या वृत्तानुसार उच्चपदस्थ सूत्रांनी सांगितलंय की पाकिस्तानने वारंवार शस्त्रसंधीचे उल्लंघन केले असून दहशतवादी संघटनांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे उघड उघड प्रत्युत्तर देण्याच्या दिशेने भारत सरकार विचार करतोय. 2021 साली झालेल्या शस्त्रसंधी करारावर आता पुन्हा विचार केला जातोय. हल्ल्यानंतर दिल्लीत पार पडलेल्या सर्वपक्षीय बैठकीत सर्व राजकीय पक्षांनी हल्ल्याचा तीव्रपणे निषेध केला. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी हल्ल्याबाबतचे सविस्तर तपशील दिलेत. बैठकीनंतर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सांगितले की केंद्र सरकार जे निर्णय घेईल त्याला विरोधी पक्षांचा पाठिंबा असेल. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकार आक्रमक भूमिकेत असून शस्त्रसंधी करार रद्द करण्याचा विचार करतोय. देशभरातील जनतेमध्ये असलेल्या संतापाची सरकारने दखल घेतली असून आता कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीरच्या निसर्गमय पहलगाममध्ये 23 एप्रिल रोजी घडलेला दहशतवादी हल्ला देशाला हादरवणारा ठरलाय. मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बसरान व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी अचानक हल्ला करत निरपराध पर्यटकांवर गोळ्यांचा मारा केला. या भीषण हल्ल्यातून बचावलेल्या पर्यटकांच्या कहाण्या अंगावर शहारे आणणाऱ्या आहेत. अशाच कहाण्यांमध्ये उभा राहतो एक नायक, तो म्हणजे नजाकत अलीने आपल्या धैर्याने आणि माणुसकीच्या प्रेरणेतून 11 हिंदू पर्यटकांचे प्राण वाचवलेत. कोणतेही शस्त्र नसताना त्याने दहशतवाद्यांशी सामना करत पर्यटकांना सुरक्षित स्थळी पोहोचवले. छत्तीसगडच्या चिरीमिरी येथून आलेल्या एका कुटुंबाला वाचवण्यासाठी नजाकत अलीने 2 लहान मुलांना खांद्यावर घेतलं आणि अत्यंत बिकट पायवाटेने त्याने पार्किंगपर्यंत त्यांना नेलं. त्यानंतर वाहनामार्फत सर्वांना सुरक्षित हॉटेलपर्यंत सुद्धा पोहोचवलं. त्याच्या या धाडसी कृतीमुळे 11 जणांचे प्राण वाचलेत. या प्रसंगी नजाकत अलीचा काका सय्यद आदिल हुसेन, जो पर्यटकांना खेचरावरून फिरवत होता, त्याने देखील दहशतवाद्यांशी शस्त्राविना झुंज दिली. दुर्दैवाने दहशतवाद्यांनी त्याला गोळ्या घालून ठार केले, पण त्याने शेवटपर्यंत संघर्ष केला. या हल्ल्यात दहशतवादी पर्यटकांचा धर्म विचारून हल्ला करत होते, मात्र nazakat ali आणि आदिल हुसेन यांनी धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकीचं उदाहरण घालून दिलं. जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा छत्तीसगडमधील चिरीमिरी येथील 4 कुटुंबांचा एक गट पहलगाम येथे उपस्थित होता, परंतु स्थानिक रहिवासी nazakat ali यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून या लोकांचे प्राण वाचवले. आता यातून बचावलेले भाजप नेते अरविंद अग्रवाल यांनी nazakat ali यांचे फेसबुकवर पोस्ट करत विशेष आभार मानले आहेत. छत्तीसगड येथील अरविंद अग्रवाल हे भाजप युवा मोर्चाशी संबंधित आहेत आणि भाजपचे सक्रिय सदस्य आहेत. मंगळवारी पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला तेव्हा अरविंद अग्रवाल यांचे कुटुंब एका गटासह काश्मीरला गेले होते. या हल्ल्यादरम्यान nazakat ali हे अग्रवाल यांच्या सोबत असलेल्या व्यक्तींना काश्मीरच्या दौऱ्यावर घेऊन गेले होते. nazakat ali यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सर्वांचे प्राण वाचवले. अरविंद अग्रवाल यांनी आता घरी पोहोचल्यानंतर nazakat ali यांचे विशेष आभार मानलेत. अरविंद अग्रवाल यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवर लिहिलं आहे की, तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून आमचे प्राण वाचवले. नजाकत भाईच्या उपकाराची परतफेड आम्ही कधीही करू शकणार नाही, असं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. याशिवाय काश्मीर जे आपले आहे ते आपल्या सर्वांचे आहे, मी लवकरच परत येईन, असे त्यांनी दुसऱ्या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान या हल्ल्यात nazakat ali यांनी केवळ अरविंद अग्रवाल आणि त्यांच्या कुटुंबाचे प्राण वाचवले नाहीत, तर चिरीमिरी महानगरपालिकेच्या भाजप नगरसेवक पूर्वा स्थापक आणि त्यांचे पती कुलदीप स्थापक यांचे सुद्धा प्राण वाचवले आहेत. यानंतर nazakat ali यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. देश nazakat ali सारख्या तरुणांच्या धैर्याला सलाम करतोय. संकटामध्ये माणुसकीचं महत्त्व काय असतं हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. पहलगाम येथील भ्याड हल्ला झाल्यानंतर पूर्ण देशभरात हळहळ व्यक्त केली गेली आणि त्यानंतर भारताकडून तसंच पाकिस्तानकडून सुद्धा वेगवेगळे निर्णय घेण्यात आले आणि या सर्व चर्चांमध्ये एक म्हणजे कोणते कोणते नवीन ठोस पावलं भारताकडून उचलली गेली आहेत पाकिस्तान विरोधात ती सुद्धा समोर आली आहेत. आणि या सर्वांमध्ये जी म्हणजे गोळीबार ज्यावेळी झाला, हा दहशतवादी हल्ला ज्यावेळी झाला त्यावेळेस मदत करणारा nazakat ali सुद्धा सर्वांच्या लक्षात राहिलाय. या भ्याड हल्ल्याबाबत तसेच एक मुस्लिम असून सुद्धा त्याने हिंदूंना मदत केली असा nazakat ali याबाबत तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या भावना, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि देशभरातील तसंच राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.